आज आपल्याला करायचे आहे ते म्हणजे कैरीचा ठेचा. तर पाहू शकता मस्तपैकी झाडाच्या आपण 2 कैऱ्या काढून घेतलेल्या आहेत, स्वच्छ धुवून घेतलेल्या आहेत आणि त्याची साल काढून छानपैकी आपण किसून देखील घेतलेले आहेत. याची साल जर आपण घेतली तर जास्त कैरीची चटणी ही कडवट होईल. तर मस्तपैकी साल काढून किसून घेतलेली आहे. पाहू शकता पांढरी शुभ्र अशी कैरी आहे आपली आणि आंबटसर आहे थोडीशी, त्याच्यामुळे आपली चटणी खूप छान लागणार आहे चवीला. आणि त्याचबरोबर आपण इथे वाटण काढलेलं आहे. इथे जिरी पावडर घेतलेली आहे आपण, जिरी भाजून घेतलेली आहे आणि त्याची पावडर, लसूण घेतलेला आहे, पुदिना घेतलेला आहे. आणि ठेचा म्हटलं तर मस्तपैकी आपण लाल मिरच्या घेतलेल्या आहेत. पाहू शकता कलर पाहू शकता, सुंदर आहे कलर, ठचकेबाज मिरची आहे. आणि त्याचबरोबर आपण इथे मोठं मीठ घेतलेलं आहे. आता हे सर्व वाटण आपण खलबत्त्यामध्ये छानपैकी कुटून घेऊया आणि थोडं जाडसर केलं तरी चालू शकतं. तर मस्तपैकी आता हे ठेचून घेऊया आपण. आणि कैरीचा ठेचा सीझनमध्ये एकदा तरी करून पाहावं आणि चवीला खूप छान लागतो. ज्वारीच्या भाकरीबरोबर ते अप्रतिम लागतो. तर मस्तपैकी पाहू शकता आपण ठेचा इथे कुटून घेतलेला आहे. तर पाहू शकता मिरच्या खूप लाल भडक असल्यामुळे ठेचा देखील सुंदर होणार आहे आपला आणि चवीला देखील खूप छान लागणार आहे. त्याच्यामुळे एक पुदिन्याचा स्वाद देखील आहे. तर पाहू शकता कलर देखील सुंदर आलेला आहे. तर आता या कैरीच्या जी कैरी आपण किसलेली आहे त्यामध्ये हा ठेचा आपण टाकणार आहोत आणि छानपैकी मिक्स करून घेणार आहोत. तर सगळीकडे व्यवस्थित असा मिक्स करून घेऊया, म्हणजे मिरची सगळीकडे व्यवस्थित लागेल. आणि याचबरोबर यावरती आपण छानपैकी फोडणी करणार आहोत. तर मस्तपैकी आपण गॅसवरती पळी ठेवलेली आहे आणि त्याच्यामध्ये आपण तेल टाकलं आहे. तेल छान गरम झालं आहे. यामध्ये आता आपण मोहरी टाकूया आणि मोहरी पाहू शकता मस्तपैकी तडतडली आहे. यामध्ये आता किंचित आपण हिंग टाकणार आहोत. तर मस्तपैकी हिंगाची आणि मोहरीची छानपैकी फोडणी या कैरीवरती आपण टाकणार आहोत आणि खमंग असा वास दरवळत आहे आणि अक्षरशः अशी नुसती कोरडी खावी अशी वाटत आहे. तर मस्तपैकी कैरीची चटकदार आपली इथे ठेचा झालेला आहे. तर पाहू शकता कैरीचा ठेचा तुम्ही नक्कीच करून पहा, खूप छान होतो. आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.